आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे एक दोन दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता. आज महिन्याचा हा पोचव
नमस्कार, माझं नाव आहे समीश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना खुशखबर, आनंदाची बातमी होय लाडक्या बहिणींनो, कारण आज आहे सोमवार, सोमवार आहे आणि आजचा महिना सुद्धा बदललेला आहे. होय, खूप साऱ्या लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्यात जे आहे पैसे येते की नाही येत म्हणून जे आहे वाट पाहिली, परंतु खूप साऱ्या लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे म्हणजे चौदावा हप्ता मिळालेला नाही आहे आणि त्याच्यासोबत आजची तारीख आलेली आहे एक सप्टेंबर. तर लाडक्या बहिणींना तुमच्यासाठी आनंदाची बातमी, एक तारखेपासून चौदावा हप्ता द्यायला सुरुवात केलेली आहे महाराष्ट्र शासनाने. सर्वात आधी सर्वात पहिले आपल्या चॅनलवर मी सांगत आहे, बघा टेक्स्ट मेसेज असे येत आहे, टेक्स्ट मेसेज यायला सुरुवात झालेली आहे लाडक्या बहिणींना. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना मार्फत ज्या सर्वात मोठी अपडेट आजपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. परंतु लाडक्या बहिणींनो, सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे येत नाही आहे, फक्त याच लाडक्या बहिणींना पैसे येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले, कोण्या जिल्ह्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला कधी पैसे मिळतील. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर लाडक्या बहिणींनो बघा, लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री साहेबांनी घेतला मोठा निर्णय, यादी जी आहे जाहीर केलेली आहे आणि असे जे आहे एस एम एस यायला सुरुवात झालेली आहे. आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जे आहे नेमकं काय म्हटलं आहे, चला त्यांचा व्हिडिओ बघून घ्या.
आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
पासून.
तर बघा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलेलं आहे की चौदा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे, परंतु लाडक्या बहिणींनो सरसकट जे आहे पैसे येत नाही आहे. सर्व लाडक्या बहिणींना असा एस एम एस येत नाही आहे. त्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची सूचना मी देतो. बघा, लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी घेतला मोठा निर्णय, चौदावा हप्ता यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. तुम्हाला यादी हवी आहे का? यादी हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव आणि जिल्हा सांगा, मी लगेच तुम्हाला यादी सुद्धा देतो. आणि पात्रता यादी आलेली आहे आणि अपात्रता यादी सुद्धा तयार झालेली आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी निर्णय घेतलेला आहे, सोमवारपासून तुमच्या बँक अकाउंटला जे आहे पैसे यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे चौदावा प्लस पंधरावा हप्ता. परंतु लाडक्या बहिणींनो सरसकट जे आहे पैसे येत नाही आहे. ह्या योजनेमध्ये खूप साऱ्या लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहे. अपात्र होण्याचे जे मुख्य चार कारण आहे ते चार कारण सुद्धा तुम्हाला सांगतो, म्हणून तुम्ही जे आहे व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला जे आहे कोणते चार कारण आहे, एक दोन तीन चार, म्हणजे लाडकी बहीण योजना या चार चुका केल्या तर तुम्ही अपात्र झाल्या समजा, म्हणून ह्या चार चुका करू नका. बघा कोणत्या जे आहे तुम्हाला चौदा हप्ता नाही येत आहे तर नवीन यादी जाहीर झालेली आहे. सत्तावीस हजार लाडक्या बहिणी या योजनेमधून परत बाहेर पडलेले आहे. म्हणजे काय टोटल जे आहे पन्नास लाखाच्या वर अपात्र होत आहे. दिवसेंदिवस जे आहे अपात्रतेची संख्या वाढतच जात आहे, वाढतच जात आहे, वाढतच जात आहे. तुम्हाला जर ह्या योजनेमध्ये टिकून राहायचं असेल तर ह्या व्हिडिओला एकदा लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण चौदा हप्ते यायला सुरुवात झालेली आहे आणि अपात्रतेची सुद्धा मी लिस्ट दाखवणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पैसे आले का, असा एस एम एस येत आहे का? जर एस एम एस आला असेल तर लगेच बँकेत जाऊन पैसे काढून घ्या. आणि तुम्हाला सांगतो, पहिली दुसरी तिसरी यादी आलेली आहे, सलग तीन याद्या जे महाराष्ट्र शासनाने केलेल्या आहे. तर बघा आता तुम्हाला योजनेत टिकून राहायचं असेल आणि पैसे असेच येत राहावं असं जर तुम्हाला मनातून वाटत असेल तर तुम्ही जे आहे ई के वाय सी करून घ्या लाडक्या बहिणींनो. हो, ई के वाय सी करणं बंधनकारक राहणार आहे. कधी करायची ई के वाय सी ते सुद्धा सांगतो. जे ई के वाय सी करणार त्यांनाच पैसे येणार याच्या पुढे, नाहीतर पैसे येणार नाही आहे. हलक्यात घेऊ नका लाडक्या बहिणींनो. बघा वेबसाईटवर डायरेक्ट सांगितलेलं आहे, म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी ऑनलाईन फॉर्म भरला त्या लाडक्या बहिणींनी जे आहे जर वेबसाईटवर जात असाल तर इथं स्पष्ट भाषेत लिहून आहे बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. इथे क्लिक केलं, तुम्ही आधार नंबर टाकला का त्याच्यानंतर ओ टी पी येते, ओ टी पी टाकला की ई के वाय सी झालं समजून घ्या. मग काही लाडक्या बहिणींचा प्रश्न असेल की सर आम्ही तर ऑनलाईन फॉर्म भरला नाही, आम्ही तर अंगणवाडी सेविकेजवळ गेलो आणि तिथे फॉर्म भरला. काळजी करू नका, अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार आहे, तिथे तुमचा आधार नंबर घेणार आहे आणि तिथे त्यांची तुमची ई के वाय सी लाडकी बहीण योजनेमध्ये अंगणवाडी सेविका करणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना ऑनलाईन समजत नाही त्यांच्यासाठी अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार आहे. तुमच्या घरी लाडकी बहिणीची ई के वाय सी करायला अंगणवाडी सेविका आली की नाही आली, लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा लाडक्या बहिणींनो. आणि चौदावा हप्ता जे आहे टिकून राहण्यासाठी खूप साऱ्या लाडक्या बहिणींना बारावा तेरावा चौदा हप्ता आलेला नाही आहे. हलक्यात घेऊ नका, कारण पैसे आले नसतील तर ही कामे करा, लगेच पैसे जमा होतील. कोणते कारण आणि कोणते कामे एकदा बघा, सविस्तर बघा, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, दोन मिनिट द्या आणि तुम्ही जे आहे पैसे मिळवा. आधार सीडिंग चेक करा लाडक्या बहिणींनो, तुमचं बँकेत जा, तिथे आधार सीडिंग आहे की नाही एकदा चेक करून घ्या, कारण आधार सीडिंगमुळे सुद्धा पैसे येत नाही आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं बँक के वाय सी आहे की नाही आहे, एकदा बँकेत जाऊन के वाय सी आहे की नाही आहे चेक करा, जर पैसे आले नसेल तर. आणि तिसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे लाडकी बहीण वेबसाईट के वाय सी करून घ्या, म्हणजे वेबसाईटवर जाऊन के वाय सी करा किंवा अंगणवाडी सेविकेच्या घरी जाऊन के वाय सी करा. आणि चौथी महत्त्वाची अपडेट, अडीच लाखाची उत्पन्नाच्या वर तर जाऊ देऊ नका. जर अडीच लाखाच्या वर उत्पन्न गेलं तर तुम्ही अपात्र होणार. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे पिवळे रेशन कार्ड तयार ठेवा किंवा केशरी जे कुपन तयार ठेवा, तर तुम्ही जर ह्या योजनेत टिकून राहायचं असेल आणि शंभर टक्के आम्ही तुम्हाला जे आहे मदत करेल. म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, मी नक्कीच तुमची मदत करेल. तर तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर काही प्रश्न पडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा लाडक्या बहिणींनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण त्यांना कळू द्या की लाडकी बहीण योजनेचा चौदा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे म्हणून. आणि हा व्हिडिओला एकदा लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.